तुम्हाला आळस का येतो या 5 कारणामुळे पैसा, सुख, यश मिळत नाही ते बघा. आयुष्यात खूप काही करायची इच्छा आहे पण खूप आळस येतो, काही करायची इच्छा होत नाही असे खूप जण म्हणतात. आळस का येतो? आळस येण्याचे नेमके कारणं काय आहेत? आळस येण्याचे मागचे शास्त्र काय आहे? जर तुम्हाला कळले तर आळस झटकन सोपं होईल. आळस का येतो या मागची 5 कारणं आपण बघणार आहे. तुम्हाला एक स्पष्टता येईल की नक्की तुम्ही काय केले पाहिजे. आळस येण्यामागचे शास्त्र तुम्हाला समजेल. मित्रांनो, असं म्हणतात की आळशी माणूस खूप कमी विद्या म्हणजे खूप कमी ज्ञान ग्रहण करतो आणि ज्याला विद्या नसते त्याला खूप कमी धन मिळतं आणि ज्याला कमी धन मिळतं त्याला खूप कमी मित्र मिळतात. ज्या माणसाला मित्र कमी मिळतात त्याला खूप संकटांना सामोरे जावे लागते आणि त्या व्यक्तीला खूप कष्टाने सुखाची प्राप्ती होते. त्यामुळे या आळशीपणामुळे आपल्या शरीरात खूप मोठे नुकसान होते. मित्रांनो, एका संशोधनातून असे सिद्ध झाले आहे की माणूस हा दिवसाचे 5 तास आळशीपणामुळे वाया घालवतो. पण जर हे 5 तास माणसाने आपल्या प्रगतीसाठी वापरले तर खूप मोठे बदल घडू शकतो, यात काही शंका नाही. पण कारणे समजून घेण्याआधी 2 महत्त्वाच्या गोष्टी माहिती असल्या पाहिजे. पहिले म्हणजे आपले मन काम कसे करते. आपले मन हे नेहमी आराम मिळवण्यासाठी धडपडत असते व त्रास टाळत असते. म्हणजेच आपल्या नेहमी अशीच कामे आवडतात जिथे आराम आहे आणि आपण अशी कामे टाळत असतो जिथे त्रास आहे किंवा कष्ट आहे अशी कामे. आणि दुसरं म्हणजे जितकं आपला आपल्या मनाला आणि शरीराला चालना देऊ तितकंच आपलं मन आणि शरीर वेगाने आणि उत्सुकतेने काम करत राहते. मित्रांनो, अजून एक गोष्ट लक्षात घ्या, आळस हा मुख्य आजार नाही, पण ते एक लक्षण नक्कीच आहे. आळस येण्याचे सर्वात पहिलं कारण म्हणजे ध्येयाचा अभाव. जेव्हा माणसाच्या आयुष्यात काही मोठी ध्येय नसतात ना, अशी ध्येय ज्याला तुम्ही टाळू शकत नाही, अशी ध्येय ज्यांच्यामुळे तुम्ही जगू शकत नाही, अशी ध्येय जी आतून तुम्हाला काम करायला प्रेरणा देतात, अशी ध्येय जी पूर्ण झाल्यावर तुम्हाला आनंद देतात, अशी ध्येय ज्यांच्यामुळे तुमच्या आयुष्यात खूप मोठे बदल घडेल. जेव्हा अशी ध्येय तुमच्याकडे नसतात ना, तेव्हा तुम्हाला आळस हा नक्कीच येतो. माणूस 2 प्रकारचे आयुष्य जगतो, एक म्हणजे ध्येयाने झपाटलेले आणि दुसरं म्हणजे परिस्थितीनुसार.
जो ध्येयाने झपाटलेला असतो त्याला त्याची ध्येयच आतून प्रेरणा देतात. तो सातत्याने ती ध्येय पूर्ण करण्यासाठी अविरत प्रयत्न करत असतो. आज पृथ्वीवर फक्त 3% लोक ध्येय ठेवून जगतात आणि म्हणूनच सर्व क्षेत्रात यशस्वी होतात. बाकी 97% लोक एकदम साधारण आयुष्य जगतात. दुसरे कारण, निर्धारित वेळ न ठरवणे, म्हणजेच अंतिम मुदत न ठरवणे. मित्रांनो, काही लोक ध्येय तर ठरवतात पण त्यासाठी अंतिम वेळ नाही ठरवत. म्हणजेच एक तारीख ठरवून त्या तारखेआधी मी हे काम संपवून टाकेल. तुम्ही असे अनेक लोक पाहिले असतील जी 10 वर्षापासून म्हणतात की मला हे करायचं आहे, पण ते काम काही पूर्ण होत नाही. कारण ज्या वेळेस ते काम करण्याची वेळ येते तेव्हा हा नियम लक्षात ठेवा, आपल्या मेंदूला आरामशीर करणारे कामेच आवडतात. ज्यावेळी त्याला कळते की या कामाची निर्धारित वेळ आहे, निर्धारित वेळेत करायचे आहेत, आपल्याला त्रास कमी होईल, तेव्हा आपला मेंदू आपल्याला आळसाकडे घेऊन नक्कीच जातो. तेव्हा मनात विचार येतात की हे काम आता नको, नंतर करू, त्या व्यतिरिक्त दुसरे सोपे काम आता आपण करूया. त्यामुळे अनेक लोक आपली महत्त्वाची कामे बाजूला ठेवून दुसरी कामे करतात. तुम्हाला सुद्धा अनुभव आला असेल, जेव्हा आपण आपले एखादे महत्त्वाचे काम करतो तेव्हा मनात विचार येतोच, थोडं आपण व्हॉट्सअप चेक करून बघू, थोडंसं यूट्यूब बघू, थोडंसं आपण TV बघू. कारण तुमच्या मनात आराम आवडतो आणि तो पूर्ण प्रयत्न करतो, तेही तुम्ही काम कसं टाळू शकता. पण असे होत असेल तर तुम्ही तुमच्या मनाला डेडलाईन द्या की तुला हे काम आत्ताच करायचं आहे. तेव्हा कुठे तुमचे मन ते काम करायला तयार होईल, म्हणजे मन आळस होणार नाही. तिसरे कारण आहे आवडीचा अभाव. मित्रांनो, विचार करा, एक माणूस हायवेवरून चालला आहे, तो पूर्ण वेगाने जाऊ शकतो, पण जिथं त्याला जायचं आहे त्याची त्याला आवड नसेल तर तो तिथे पूर्ण वेगाने जाईल का?
त्याला जिथे जायचं आहे तिथे त्याची जायची इच्छा नसेल तर तो सारखा मागे वळून बघेल, गाडी हळू चालवेल आणि विचार करेल कशी या गाडीला परत मागे घेऊन जाऊ. तसेच मित्रांनो, आपल्या आयुष्यात आहे, जेव्हा आपण ना आवडते काम करतो तेव्हा आळस हा सतावतोच. अनेक लोक ऑफिसमध्ये काम करतात पण त्यांना त्यांच्यामध्ये अजिबात आवड नसते. ते फक्त आणि फक्त पगारासाठी काम करतात. आणि जेव्हा आपण असे काम करतो तेव्हा आळस हा नक्की येतोच. चौथे कारण आहे योजनेचा अभाव. ज्या माणसाच्या आयुष्यात काही योजना नसते, प्लॅनिंग नसते, त्या माणसाला जास्त आळस येतो. कुठल्याही गोष्टीची योग्य प्लॅनिंग नसेल तर तेच काम करण्यासाठी आपल्याला दुप्पट वेळ लागतो. तेच काम जर पूर्वनियोजन करून केले तर ऐनवेळी होणारी धावपळ देखील थांबते आणि आपला वेळही त्याच्यामध्ये वाचतो. नियोजन न केल्याने आपण गोष्टी टाळतो आणि म्हणून आळस घालवायचा असेल तर प्रत्येक कामाचे नियोजन हे गरजेचे आहे. पाचवे कारण आहे स्वतःबद्दल आदर नसणे. खूप लोक स्वतःचा आदर करत नाही. त्यांच्या कुटुंबातील लोक, आई वडील त्यांना सांगत असतात की कधीतरी जबाबदारी घ्या, काहीतरी चांगले काम करा, पण ते घरात बसून एका कोपऱ्यात TV बघत असतात. त्यांना स्वतःवर अजिबात विश्वास नसल्याने ते नेहमी कोणत्याही नवीन कामाला सुरुवात करायला तयार होतच नाही. ते सतत काम न करण्याचे कारण शोधत असतात. मित्रांनो, ही होती 5 महत्त्वाची कारणे ज्यामुळे तुम्हाला आळस निर्माण होतो. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला समजेलच की आळस काय असतो, आळस कसा उद्भवतो, आळस कसा संपवता येईल. एक आळशी माणूस एका भिक्षूला सांगतो, मुनिवर, माझ्यात खूप आळस आहे, त्यामुळे मला आयुष्यात जे काही करायचे आहे ते मी करू शकत नाही, मला काहीतरी मार्ग दाखवा. तेव्हा भिक्षू त्या माणसाला विचारतो, तुला खात्री आहे का की तू आळशी आहेस? ती व्यक्ती म्हणतो, मुनिवर, मी नाही तर माझ्या संपूर्ण गावातील लोक म्हणतात की मी आळशी आहे.
तुझ्याकडे काय प्रमाण आहे मुनिवर? म्हणते, मला माहिती आहे की व्यायाम करणे माझ्या आरोग्यासाठी चांगले आहे, पण मी ते करू शकत नाही, कारण माझा आळस मला सकाळी लवकर उठू देत नाही. त्याला बौद्ध भिक्षू म्हणतात, बरं, तू अशा आळसपणाने त्रस्त आहात. ती व्यक्ती म्हणते, हो मुनिवर. भिक्षू म्हणतो, पण तुला माहीत आहे का आळस म्हणजे काय? ती व्यक्ती म्हणते, आळस म्हणजे काय ते मलाही माहिती नाही, पण ते काहीही असले तरी ते खूप वाईट आहे. भिक्षू म्हणतो की सर्वप्रथम हे समजून घे, जे जे नैसर्गिकरित्या माणसाच्या आत आहे त्याचा काही उपयोग आहे. ती चांगलं की वाईट नाही. आळस ही एक भावना आहे, एक कल्पना आहे जे आपण नकळत स्वतःच निर्माण करतो. ते व्यक्ती विचारते, पण हे कसं? तो भिक्षू म्हणतो, आळस जन्माला येण्याची दोन कारणे आहेत. पहिले शारीरिक आणि दुसरे हे मानसिक. जेव्हा आपण असे कोणतेही अन्न शरीराला घेतो ज्यामध्ये चैतन्य नसते, पण आपल्या शरीरात आळस निर्माण होतो, कारण शरीर ऊर्जेवर चालते आणि आपण ज्या प्रकारची ऊर्जा देतो ती अशीच वागते. आपल्या आळशीपणाची आणखी एक कारण शरीराच्या आत आहे. चुकीच्या पद्धतीने बसणे, चुकीच्या मार्गाने झोपणे आणि चुकीच्या मार्गाने चालणे याकडे आपण कधीच लक्ष देत नाही की आपलं बसणे, चालणे आणि झोपण्याची स्थिती योग्य आहे की नाही. तथागत बुद्धांकडे पाहिलं तर तुला दिसेल की जेव्हा ते बसतात तेव्हा त्याचा पाठीचा कणा एकदम सरळ असतो. जेव्हा ते झोपतात तेव्हा त्यांच्या शरीराच्या कोणत्याही भागावर कधीही दबाव येत नाही आणि जेव्हा ते चालतात तेव्हा त्यांच्या दोन पावलांमध्ये एक समन्वय असतो. हे महत्त्वाचे नाही की फक्त बुद्धाचे ऐकून समजले पाहिजे. त्याला समजून घ्यायचे असेल तर नुसते नीट बघून पण बरेच काही समजू शकतो. शरीरावर आळस येण्याचे तिसरे कारण म्हणजे सकाळी लवकर न उठणे. हे ऐकून ती व्यक्ती म्हणते, अहो मुनिवर, मला सकाळी लवकर उठता येत नाही. तो भिक्षू हसतो आणि म्हणतो की तू सकाळी लवकर उठू शकतो जेव्हा तुम्ही रात्री झोपण्याची योग्य वेळ ठरवा.
प्रत्येक भिक्षूला अनुशासनचं पालन करता यायला हवं, कारण शिस्त आपल्याला जीवनात संतुलन आणते, उलट मुक्त करते. मग ती व्यक्ती विचारते, पण मुनिवर कुठून सुरुवात करायची? बरोबर खाणे, बसणे, झोपणे, चालणे किंवा सकाळी लवकर उठणे. ते भिक्षू म्हणतात, आतापासून सुरुवात कर. यावेळी तुम्ही जे काही करत आहात ते काळजीपूर्वक करा. आधी मनाच्या स्तरावरचा आळस समजून घ्या. तसे बहुतेक परिस्थितीमध्ये मन शरीरामुळे आळस निर्माण होतो. पहिले कारण म्हणजे मानसिक आळस, आपल्या जुन्या चुकीच्या समजुती. आपल्याला वाटतं गेल्या वेळीही आपण ते करू शकलो नाही, त्यामुळे यावेळीही तसे होणार नाही. यावेळच्या आणि मागच्या वेळेत फरक आहे हे आपल्याला दिसत नाही. आता आपण मानसिकदृष्ट्या तसे नाही जे पूर्वी होते. आता सर्व काही बदललेलं आहे. जेव्हा आपण स्वतःला लायक समजत नाही, मग आळस आपल्याला घेरतो. दुसरे कारण म्हणजे लहान लोकांना आणि आळशी लोकांची साथ देतो. कधीकधी असं होतं की आळस आपल्याला नसतो, परंतु इतर लोकांकडून ते आपल्याला येते. हे घडते कारण आपण आळशी लोकांशी संगत करतो. ती व्यक्ती म्हणते की महाराज, हे अगदी खरे आहे, मी पण हे अनुभवलेलं आहे. भिक्षू म्हणतात, तिसरे कारण म्हणजे मनाची स्पष्टता नसणे. समजा तुम्ही जंगलात हरवले आहात आणि संध्याकाळ होणार आहे. तुमचे घर कोणत्या दिशेला आहे हे तुम्हाला माहिती नाही. मग अशा स्थितीत आळशी होऊन पडून राहाल का, की किंवा तुम्ही तुमच्या घराच्या शोधात बाहेर पडा? मी घराच्या शोधात बाहेर पडेल, असे तो व्यक्ती म्हणतो. तेव्हा तो भिक्षू म्हणतो, खूप प्रयत्न करूनही तुला तुझ्या घरचा रस्ता सापडला नाही, मग काय करणार? ती व्यक्ती म्हणते, मी अजून शोधत राहील, कारण त्याच्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय नसेल. त्याला भिक्षू म्हणतात, आळस तेव्हाच माणसाला पकडतो जेव्हा त्याला अनेक पर्याय असतात. कोणाकडे एकच पर्याय असेल तर त्यामुळे त्यांचे मन पूर्णपणे स्पष्ट होते. जर तुला आता व्यायाम करता येत नसेल तर याचे कारण म्हणजे तुमची दृष्टी अस्पष्ट आहे. भविष्यात होणारे रोग तुम्ही पाहू शकत नाही. त्या आजारांमुळे होणाऱ्या वेदना तुम्हाला सध्या जाणवू शकत नाही. ते भिक्षू पुढे म्हणतात, आळसाचं चौथं माणुसकी कारण म्हणजे कोणतंही काम करण्याचे कारण नसणे.
समजा तुम्ही रस्त्याने कुठेतरी जात आहात आणि बराच वेळ चालल्यानंतर थकवा आला आहे. आता तुम्हाला चालावेसे वाटत नाही, तुम्ही आळशी होत आहात. मग तुम्हाला तिथे एक सिंह तुमच्या मागे येत असल्याचे दिसते. मग अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या आळसपणामुळे त्यांच्यासोबत राहाल का? नाही ना? तर हे समजून घ्या, आळस तुम्हाला तीच गोष्ट करण्यापासून रोखतो जे करण्याचे कोणतेही मोठे कारण नसते. ते व्यक्ती म्हणते, धन्यवाद मुनिवर, आळसपणाचा सगळा खेळ मला आता कळला आहे. तो भिक्षू म्हणतो, माझी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जिथे अस्पष्टता आहे किंवा काहीही करण्याचे मोठे कारण आहे तिथे आळस राहू शकत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि साईडच्या आयकॉन बटनाला नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.